तर आजच यूट्यूबवर Hindustan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
panvel शहरात ऑनलाईन जुगाराचा सुळसुळाट, स्किल गेमच्या नावे वाढताय जुगार अड्डे. गुन्हे शाखा कक्ष दोन ने बेकायदा ऑनलाईन जुगार चालवणाऱ्यांवर केला गुन्हा दाखल, पण जुगार अड्डा अजूनही सुरूच. गुन्हा दाखल झाल्यानंतर नवीन दोन जुगार अड्डे झाले सुरू. पनवेल उरण नाका येथे इर्शाद स्किल गेम तर रेल्वे स्टेशन पोलीस चौकीजवळ समीर स्किल गेम आणि साईबाबा मंदिराजवळ मानसी स्किल गेम अशा नावाने हे ऑनलाईन जुगार अड्डे तेजीत सुरू आहेत. पनवेल शहरातील साईबाबा मंदिराजवळील यमुना कॉम्प्लेक्समध्ये मानसी स्किल गेम या नावाच्या शॉपमध्ये बेकायदा आकड्याचा जुगाराचा सट्टा चालवण्याप्रकरणी इर्शाद गुलाम अली सरखोत, सूरजलाल बहादूर राजभर यांच्या विरोधात पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस उपनिरीक्षक सुनील गिरी यांनी या ठिकाणी छापा टाकून त्या ठिकाणाहून टीव्ही स्क्रीन, मॉनिटर, संगणक, प्रिंटर, स्कॅनर, राउटर, कीबोर्ड, माऊस, रोख रक्कम असा ऐवज जप्त केला. ग्राहकांना आकडे लावण्यास प्रवृत्त केल्याचे यावेळी पोलिसांना दिसले. पुन्हा हा जुगार सुरू झाला असून नवीन दोन जुगार अड्ड्यात वाढ झाली आहे. अनधिकृत जुगार सट्टा चालवणाऱ्यांना पोलिसांची कोणतीही भीती नसल्याचे दिसत आहे. उरण नाका येथे काही दिवसांपूर्वी या जुगाराची नवीन शाखा सुरू झाली होती, तर आता रेल्वे स्टेशन पोलीस चौकीच्या बाजूलाच समीर स्किल नावे ऑनलाईन जुगार अड्डा सुरू करण्यात आला आहे. पोलिसांच्या कारवाईला जुगार चालक घाबरत नसल्याचे चित्र आहे.
तर आजच यूट्यूबवर Hindustan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.